नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पुरुषांच्या अंडर 19 क्रिकेट आशिया चषकाचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बांगलादेश या देशाने या ठिकाणी जे काही मेन्स अंडर 19 क्रिकेट आशिया चषक आहे, बरोबर, त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, हा माझा नंबर आहे 96 730 58 600, बरोबर. suhas bhise माझं नाव आहे, हा माझा मोबाईल नंबर आहे. या मोबाईलच्या व्हॉट्सअपला तुम्हाला फक्त मला हाय म्हणून मेसेज टाकायचा आहे आणि मला सांगायचं आहे तुम्हाला 2023ची YEARBOOK पाहिजे आहे की 2024ची YEARBOOK पाहिजे आहे. त्याची तुम्हाला एखादी सॅम्पल तुम्हाला कॉपी पाहिजे असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअपला सांगा. या ठिकाणी मी तुम्हाला सॅम्पल कॉपी पाठवतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल आपली जी काही YEARBOOK आहे वर्षभराची त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, परीक्षेमध्ये फायदा होणार आहे की नाही. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे आणि ती PDF कशी घ्यायची याची मी तुम्हाला प्रोसेस सांगेल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, या व्हॉट्सअप नंबरला मला हाय टाकून तिथे मेन्शन करा फक्त की सर मला 2023चे पाहिजे किंवा 2024चे पाहिजे किंवा 2023 आणि 24चे पण पाहिजे, बरोबर. ठीक आहे. आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने अलीकडेच महिला सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे? आणि लक्षात घ्या, ही जी काही आपली PDF आहे ती 20 डिसेंबरला लॉन्च होणार आहे, त्याच्यामध्ये मागे पुढे होण्याची शक्यता फार कमी आहे. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, तर कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने अलीकडेच महिला सन्मान निधी योजना सुरू केली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने या ठिकाणी महिला सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. या महिला सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत महिलांना प्रति महिना प्रत्येकी 1000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी अजून एक घोषणा करण्यात आली आहे, विधानसभेमध्ये पुन्हा जिंकल्यानंतर दिल्लीच्या महिलांना 2100 रुपये महिन्याला देण्यात येणार आहे, अशा प्रकारची घोषणा देखील अरविंद केजरीवाल यांनी या ठिकाणी केलेली आहे. पर्याय क्रमांक डी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या अशा प्रकारे हे जे काही प्रति महिना 1000 रुपये, 2100 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये असं वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. काळजीपूर्वक ऐका मी काय सांगतोय, लक्षात घ्या. मध्य प्रदेशमध्ये ही योजना आहे, त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री लाडली बहना योजना. त्या ठिकाणी प्रति महिना 1250 रुपये दिले जातात.
आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही योजना आहे, नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. प्रति महिना 1500 रुपये मिळतात. त्यानंतर या ठिकाणी ही योजना हिमाचल प्रदेशमध्ये देखील आहे. त्या ठिकाणी या योजनेचं नाव आहे इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना. त्या ठिकाणी हिमाचल प्रदेशमध्ये पात्र महिलांना, इलिजिबल वुमन्सला 1500 रुपये प्रति महिना आर्थिक सहाय्य दिले जाते. त्यानंतर नवी दिल्लीमध्ये घोषणा करण्यात आली मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेच्या नावाने पात्र महिलांना 1000 रुपये प्रति महिना अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्यानंतर हरियाणामध्ये हर घर हर गृहिणी योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली. त्या ठिकाणी BPL धारकांना 500 रुपये गॅससाठी मिळणार आहेत. त्यानंतर छत्तीसगडमध्ये महतारी वंदन योजना या नावाने ही योजना आहे. पात्र महिलांना 1000 रुपये प्रति महिना या ठिकाणी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. क्लिअर? या गोष्टी कन्फ्युजिंग करणार आहेत, बघत बसू नका, वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. होय, पुढचा प्रश्न, देशामध्ये एक देश एक निवडणूक म्हणजेच काय म्हणता येईल, वन नेशन वन इलेक्शन, एक देश एक निवडणूक हे जे काही धोरण आहे ते राबविण्यासाठी टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली होती. ही समितीचं नाव, अध्यक्ष महत्वाचे आहेत. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली देशामध्ये एक देश एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन हे धोरण राबविण्यासाठी यांच्या अध्यक्षतेखाली समिती या ठिकाणी गठन करण्यात आलेली होती. तुम्हाला प्रश्न पडला असेल सर हे जे काही युनियन कॅबिनेटने अप्रूव्ह केलेलं आहे one nation one election bill, हे नेमकं काय आहे, याचा फायदा काय होणार आहे, हे कधीपासून होणार आहे, याच्यावरती 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, देशामध्ये एक देश एक निवडणूक हे धोरण राबविण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठन करण्यात आली होती. या समितीचा अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळाने सप्टेंबर महिन्यामध्ये स्वीकारला होता. केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्यानंतर हे विधेयक संसदेमध्ये मंजूर झाल्यानंतर एक देश एक निवडणूक धोरण पुढील लोकसभा निवडणुकीवेळी म्हणजे 2029 मध्ये राबविले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि शेवटचा पॉईंट, एकाच वेळी निवडणुका होत असल्यास पैशाचा अपव्यय कमी होतो, काळ्या पैशावर नियंत्रण होते आणि जे काही कंटिन्युअस या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या ज्या काही गोष्टी असतात, जी काही विकासाची गती असते त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी राहते, कायमता राहते. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, बरोबर. त्याच्यामुळे हा जो काही डिसिजन आहे तो खूप चांगला आहे, one nation one election. Clear? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, वारसा संवर्धनासाठी युनेस्को पुरस्कार 2023 जिंकलेल्या मंदिराचे नाव काय आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं या ठिकाणी अवघड आहे, आभत सहयेश्वर मंदिर. काय नाव आहे? आभत सहयेश्वर मंदिर. कुठे आहे? तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. या ठिकाणी एक पॉईंट लिहून घ्या, राजे विक्रम चोल आणि कुलोथुंगा या ठिकाणी यांनी बांधलेले हे मंदिर मूळतः 5 प्रक्रमांनी या ठिकाणी तयार करण्यात आले होते. आणि प्रश्न तुम्हाला 2 प्रकारे विचारला जाऊ शकेल की वारसा संवर्धनासाठी युनेस्को पुरस्कार 2023 जिंकलेल्या मंदिराचं नाव काय, तेव्हा उत्तर असणार आहे आभत सहयेश्वर मंदिर. दुसरा प्रश्न तुम्हाला असा विचारला जाऊ शकेल, आबत सहेश्वर मंदिर हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर तमिळनाडू राज्यामध्ये स्थित आहे. तिसरा प्रश्न विचारला जाईल की आबत सहेश्वर मंदिराला युनेस्को पुरस्कार 2023 ने का सन्मानित करण्यात आलं? तर तेव्हा कारण असणार आहे वारसा संवर्धनासाठी. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कोणत्या राज्यामध्ये आहे मंदिर? तमिळनाडू. तमिळनाडूबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत M.K. Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न, युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज डे दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 12 डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज डे या ठिकाणी साजरा केला जातो. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. सर्वांसाठी आरोग्य सेवेसाठी समान प्रवेशाचे महत्त्व अधोरेखित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज डेच्या मागचा. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, 2017मध्ये संयुक्त राष्ट्रांनी याची या ठिकाणी घोषणा केलेली होती. एकदा काय करूया आपण, हे जे काय आपण डिसेंबर महिन्यात चालू आहे या डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा या ठिकाणी रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करू. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? बघूया पुढचा प्रश्न. बुद्धिबळ खेळाच्या इतिहासातील सर्वात तरुण निर्विवाद जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन कोण बनलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर डी गुकेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, आपला हा भारतीय खेळाडू आहे डी गुकेश. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. आणि बुद्धिबळ खेळाच्या इतिहासातील सर्वात यंगेस्ट, सर्वात तरुण निर्विवाद जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन या ठिकाणी बनलेला आहे. मग तुम्हाला प्रश्न फिरून विचारला जाऊ शकेल, कोणाला पराभव करून किंवा कोणाचा पराभव करून या ठिकाणी हे चॅम्पियन बनले आहेत? तर लिहून घ्या, सिंगापूर येथे झालेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेच्या 14व्या फेरीमध्ये डिंग लिरेन या खेळाडूला, डिंग लिरेन या खेळाडूला कोणत्या देशाचा आहे? चीन देशाचा, याला पराभूत करून 18 वर्षीय डी गुकेश इतिहासातील सर्वात तरुण बुद्धिबळ विश्वविजेता या ठिकाणी ठरलेला आहे. पर्याय क्रमांक डी, डी गुकेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? बुद्धिबळ. तर बुद्धिबळ या खेळाशी संदर्भात असलेले ऑलरेडी विचारण्यात आलेले वेगवेगळ्या परीक्षांना जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. या स्लाइडमधील प्रत्येक प्रश्न हा परीक्षेला विचारलेला आहे. लिहून घ्या, जागतिक बुद्धिबळ दिवस कधी असतो? 20 जुलैला. पहिला पुरुष ग्रँडमास्टर कोण बनला आहे? विश्वनाथन आनंद. कोणत्या राज्याचे आहेत? तमिळनाडू राज्याचे. पहिल्या महिला ग्रँडमास्टर कोण आहेत? एस विजयलक्ष्मी, या देखील तमिळनाडूच्या आहेत. सर्वात तरुण ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? डी गुकेश, हे देखील तमिळनाडूचे आहेत. 85 क्रमांकाचे ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? श्याम निखिल, आणि विशेष म्हणजे हे देखील तमिळनाडू राज्याचे आहेत. त्याच्यानंतर जागतिक बुद्धिबळ स्पर्धा 2023 अझरबैजान बाकू या ठिकाणी झाली. त्याच्यामध्ये विजेते होते मॅग्नस कार्लसन आणि उपविजेते होते आपले रमेश बाबू प्रज्ञानंदा. त्यानंतर भारतातील पहिली बुद्धिबळ अकादमी भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी. 44वे बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2022 चेन्नईमध्ये. 45वे 2024मध्ये बुडापेस्ट हंगरी या ठिकाणी. आणि अंडर 20 जागतिक कनिष्ठ जलद बुद्धिबळ चॅम्पियन रौनक साधवानी बनलेले आहेत. अजून एक गोष्ट, हा जो काही या ठिकाणी चेसचा हा जो काही बोर्ड असतो त्याच्यामध्ये या ठिकाणी एकूण चौरस किती आहेत असं विचारलं जातं. गडबडीत काय करतं माणूस, 8 गुणिले 8 64 करतं, हे चुकीचं उत्तर आहे. लक्षात घ्या, 8 ओळीमध्ये आणि 8 स्तंभाच्या बुद्धिबळ मंडळामध्ये एकूण 204 चौरस आहेत. त्याच्यानंतर अजून एक पॉईंट लिहून घ्या, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराची पहिली व्यक्ती कोण आहेत? विश्वनाथन आनंद, जे की बुद्धिबळ या खेळाशी संदर्भात होते. त्याच्यानंतर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं या ठिकाणी नवीन नाव करण्यात आलं राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं. त्यानंतर याच्यामध्ये जी काही पुरस्कार रक्कम दिली जात होती 7.5 लाख रुपये, ती वाढून 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, 2022 मध्ये जे काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देण्यात आला होता तो अचंता शरद कमल या खेळाडूला देण्यात आला होता, जे की टेबल टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच ICC ने कोणत्या देशाच्या राष्ट्रीय क्रिकेट लीगवरती बॅन केलेला आहे किंवा बंदी घातलेली आहे? पर्याय क्रमांक सी अमेरिका, USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, सर्वात स्पष्ट उल्लंघन म्हणजे प्लेइंग 11 मध्ये 6 ते 7 परदेशी खेळाडूंचा वारंवार वापर करणे, जे प्रशासकीय मंडळाने स्थापन केलेल्या नियमांच्या विरोधात होते. त्याच्यामुळे या ठिकाणी ICC ने अमेरिका देशाच्या राष्ट्रीय क्रिकेट लीगवरती बंदी घातलेली आहे. ICC फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, CEO आहेत जोफ अलार्डस, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान आणि मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. गुजरात सरकारने बौद्ध वारसा स्थळांच्या संवर्धन आणि या ठिकाणी विकासासाठी टिंबटिंब सोबत सामंजस्य करार केलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी थायलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. गुजरात आणि थायलंडने गुजरातमधील बौद्ध मूर्त आणि अमूर्त वारशाचे संवर्धन तसेच विकासासाठी सहकार्य करण्याचे मान्य केलेले आहे. थायलंड ज्या देशाची राजधानी बँकॉक आहे, चलन आहे थाई बात आणि पंतप्रधान आहेत पायतोगटार्न शिनावात्रा असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. BWF Super 100 Guwahati Masters 2024 badminton एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सतीश करुणाकरण असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, हे जे काही BWF Super 100 Guwahati Master 2024 badminton एकेरीचं विजेतेपद आहे पुरुषांच्या कॅटेगरीमधील, हे जिंकलं सतीश करुणाकरण यांनी. आणि महिलांच्या एकेरी स्पर्धामधील विजेतेपद कै यान यान ज्या की चीनच्या खेळाडू आहेत त्यांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धाबद्दल. तर लगेच मागील काही आठवड्यामध्ये वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धामध्ये जे काही विजेते ठरलेले देश असतील, संघ असतील किंवा इंडिव्हिज्युअल खेळाडू असतील त्याच्यावरती चर्चा करूया. नॉर्वे बुद्धिबळ 2024 मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलं. 45वे बुद्धिबळ ऑलिम्पियाड भारताने सुवर्णपदक जिंकलं. सॅफ अंडर 17 चॅम्पियनशिप भारताने जिंकली. इराणी चषक 2024-25 मुंबईने. सिंगापूर ओपन स्पर्धा 2024 पंकज अडवाणी. 2024 ICC महिला T20 विश्वचषक न्यूझीलंड. सॅफ महिला चॅम्पियनशिप 2024 बांगलादेश. सीनियर महिला T20 trophy Mumbai. 11व्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप 2024चं विजेतेपद भारताने आणि नवीन जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप 2024 डी गुकेश यांनी या ठिकाणी जिंकलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. नुकतेच पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी काठमांडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर प्रयागराज उत्तर प्रदेश या ठिकाणी महाकुंभ 2025चा प्रचार करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी ही परिषद भरवण्यात आलेली होती. या कार्यक्रमाच्या अंतर्गत भारत आणि नेपाळमधील कनेक्शन वाढवणे आणि सर्किट टुरिझम लागू करण्यावरती भर देण्याचा या ठिकाणी उद्देशाने ही परिषद भरवण्यात आलेली होती. लगेच बाकीच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदांवरती चर्चा करूया. आयफा पुरस्कार 2025 जयपूरमध्ये होणार आहे. 19वी पूर्व आशिया शिखर परिषद लाओसमध्ये. इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्स्पो 2024 दिल्लीमध्ये. 18वी Asia Pacific German Business Conference 2024 भारतामध्ये. एशिया क्लीन एनर्जी समिट 2024 सिंगापूरमध्ये. दहशतवाद विरोधी परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये. 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये. COP 29, COP म्हणजे काय? COP याचा फुल फॉर्म काय? Conference of parties. याची जी काही 29व्या क्रमांकाची वार्षिक बैठक होती ती अझरबैजान या ठिकाणी झाली. जागतिक सागरी परिषद 2024 चेन्नईमध्ये आणि पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी. पुढचा प्रश्न, QS world university रँकिंग्समध्ये sustainability 2025 या रँकिंगमध्ये कोणती भारतीय संस्था सर्वोच्च स्थानावरती आहे, म्हणजे भारतीय रँकिंगनुसार? तर पर्याय क्रमांक सी IIT Delhi हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही जी काही सस्टेनेबिलिटी 2025ची आवृत्ती होती QS world university रँकिंगची, ही तिसऱ्या क्रमांकाची आवृत्ती होती, ज्याच्यामध्ये जागतिक रँकिंगमध्ये ग्लोबली रँकिंगमध्ये IIT दिल्लीचा 171 क्रमांक आहे आणि IIT खरगपूरचा 202 क्रमांक आहे. परंतु पर्टिक्युलर भारताच्या रँकिंगमध्ये बघितलं तर 1 नंबरला आहे IIT Delhi आणि 2 नंबरला आहे IIT Kharagpur. पाहूया पुढचा प्रश्न, वन नेशन वन सबस्क्रिप्शन नावाची जी काही स्कीम आहे, योजना आहे, ती कधी सुरू होणार आहे? तर पर्याय क्रमांक बी 1 जानेवारी 2025ला या ठिकाणी वन नेशन वन सबस्क्रिप्शन योजना सुरू होणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. या योजनेचे उद्दिष्ट सरकारी उच्च शिक्षण संस्थांना एकाच व्यासपीठाद्वारे 13,000पेक्षा विद्वान जर्नल्समध्ये समान प्रवेश प्रदान करणे हे आहे. आणि भारत सरकारने वन नेशन वन सबस्क्रिप्शन उपक्रमासाठी 6,000 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर देखील केलेले आहेत. शेवटचा प्रश्न, दरवर्षी कोणत्या राज्यामध्ये ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवल साजरा केला जात असतो? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. प्रदेशातील समृद्ध जैवविविधता आणि एव्हियन विविधतेचा उत्सव साजरा करणाऱ्या सणाचा प्रचार करणे या उद्देशाने दरवर्षी या राज्याच्या अंतर्गत ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवल हा जो काही महोत्सव आहे तो या ठिकाणी साजरा केला जात असतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? एकनाथ शिंदे, राहुल नार्वेकर, अजित पवार की आदित्य ठाकरे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.